सोलापूर हायवेवरून जाताना घुंगराच्या मशीनचा आवाज आला, त्यामुळे गाडी थांबवली. तिथे पाहिलं तर शेजारीच गारवाच्या पिलिंग मशीनवरून स्वच्छ केलेले साळलेले असे ऊस दिसले आणि त्याच्या शेजारी उभं होतं गारवाचं सुप्रा हे मॉडेल. हे चिलर मॉडेल होतं. साधारणतः 3-3.5 वर्षापासून या ठिकाणी आपलं मॉडेल आहे. गायकवाड वडेवाले हे सोरतापवाडी फाट्याचं फार प्रसिद्ध वडेवाले आणि त्यांचं हॉटेलसुद्धा आहे साऊथ इंडियनचं, ते फार प्रसिद्ध आहे. त्यांच्या विविध शाखा आहेत आसपासच्या परिसरात. त्या ठिकाणी अगदी छोट्याशा जागेत आपला गारवाचा सेटअप त्यांनी टाकलेला आहे. हॉटेल तर जोरदार चालतंच, त्याचबरोबर रसाला प्रचंड मागणी आहे. लांब लांबवरून लोक खास रस पिण्यासाठीही इथे थांबतात. वडे तर खातातच, त्यांचे प्रसिद्ध आहेत, पण रसासाठी आता तिथे त्याची नवीन ओळख चालू झालेली आहे. कारण हा गारवाच्या मशीनमधून निघालेला शुद्ध हायजिनिक आणि विदाऊट बर्फ थंड होणारा रस आहे. आता तुम्ही बघू शकता हे मशीन वापरायला किती सोपं आहे. फक्त मशीन चालू केलं, ऊस ठेवून दिला आहे, मशीन automatic ऊस आत घेत आहे, त्याला ढकलायची गरज नाही, काही त्याला अजून एक्स्ट्रा फोर्स लावायची गरज नाही. तुमच्या सोयीनुसार गरजेनुसार लिंबू, आलं, अननस जे काही टाकायचं ते टाकू शकता. त्याचबरोबर ऊस फक्त ठेवून द्यायचा, automatic machine घेतं. सिंगल टाईम क्रशिंगचं मशीन आहे. एकदा तुम्ही ऊस टाकला की पूर्ण ऊस क्रश होतो आणि त्याचा शुद्ध आणि ताजा रस डायरेक्ट चिलर मॉडेलमध्ये खाली पडतो. आता ह्या चिलरमध्ये जो रस पडतोय तो डायरेक्ट थंड होऊन रस येतो, त्यामुळं आपण आपल्या ग्राहकांना थंड रस देऊ शकता विदाऊट आईस. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपल्यालासुद्धा जर असा व्यवसाय करायचा असेल, गारवा मशीनसोबत आपला व्यवसाय चालू करायचा असेल, छोट्या जागेत मोठा नफा कमवून देणारा व्यवसाय चालू करायचा असेल तर गारवा मशीन्सला नक्की संपर्क करा. आपली पुण्याची कंपनी आहे, पूर्णतः मेड इन इंडिया प्रॉडक्ट आहे. आपले प्रॉडक्ट 20पेक्षा अधिक राज्यांमध्ये जातात. तुम्हीही आपला व्यवसाय चालू करू शकता. उन्हाळ्यात तोंडावर आहे, आत्ता जर सुरुवात केली तर कुठे जाऊन तुमचा जम बसेल एखाद्या महिन्यामध्ये आणि मग त्यानुसार तुम्ही पूर्ण उन्हाळ्याच्या सीझनभर profit कमवू शकताल. जवळपास 70% profit देणारा, ग्रॉस मार्जिन 70% असणारा हा व्यवसाय आहे. खूप जास्त नफा होऊ शकतो त्याच्यामध्ये, जास्त मार्केटिंगची गरज नाही आहे, छोट्या जागेत व्यवसाय चालू होतो. तर आजच संपर्क करा गारवा मशीन्सला आणि आपलं मशीन बुक करा आणि व्यवसाय चालू करा. धन्यवाद.